राहुरी येथील भूमिपुत्र तथा पुणे स्थित उद्योजक विजय कुमार सेटी यांनी खरेदी केलेल्या स्वमालकीच्या हेलिकॉप्टर मधून शुक्रवार दिनांक फेब्रुवारी रोजी सकाळी अनाथ आश्रम शाळेतील बालकांना व वा वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना हवाई सफर घडवली यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात मावत नव्हता एक दानशूर व्यक्ती म्हणून सर्व परिचित असलेले उद्योजक विजयकुमार सेठी यांनी त्यांचे वडील पवन कुमार सेठी यांच्या स्मृती दिनानिमित्त राहुरी तालुक्यातील गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालय वरवंडी येथील गाडगेबाबा आश्रम शाळेतील अनाथ मुले तसेच जोगेश्वरी आखाडा येथील चैतन्य वारकरी शिक्षण संस्थेतील गुणवंत व विविध स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टर सफर घडवली उद्योजक विजयकुमार शेठी व कुटुंब यांचे हेलिकॉप्टर चिंच विहिरे शिवारा दाखल झाल्यानंतर अनाथ मुले व विद्यार्थ्यांना हवाई सफर घडवली यावेळी बालकांचा आनंद गगनात मावेना असा झाला होता लहान वयात आमच्या मुलांना ही मोठी संधी विजय कुमार शेट्टी व परिवारांनी दिल्याबद्दल शिक्षकांनी त्यांचे आभार व्यक्त केले आज पवनकुमार जी शेट्टी यांच्या पुण्यस्मरणार्थ विजयभाऊ शेट्टी यांनी वेगवेगळ्या आश्रमातले गंगाधर बाबा छात्रालय वारकरी आश्रमशाळा जोगेश्री आखाडा किंवा गाडगेबाबा आश्रमशाळा वरुंडी या सगळ्या विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टरचा एक आनंद मिळावा याकरिता त्यांनी मुलांना जी राईड दिली त्या सगळ्यांमध्ये मुलं पण खूप खुश झाले आणि हो आम्ही पण खूप आभारी आहोत की या निमित्ताने मुलांना हेलिकॉप्टरमध्ये बसण्याचा आनंद मिळाला किंवा हेलिकॉप्टर वरूनच उडतानी बघायचे नेहमी आज त्यांनी साक्षात बसण्याचा त्यांना अनुभव मिळाला त्याबद्दल मी विजयभाऊ शेट्टी आणि त्या शेट्टी परिवारांचा खूप खूप आभारी हो। आमचे वडील स्वर्गवासी पवनकुमार शेठी यांचा स्मृती दिन म्हणजे त्यांचा वाढदिवस दोन दिवसापूर्वीच झाला आणि ते नेहमीच आपल्या परिसरातील आश्रमशाळा आणि आसपासच्या मुलांमध्ये जाऊन रमत असत बसत असत त्यांच्याशी काय छोट मोठं त्यांच्याशी वेळ घालवून एक आनंद घ्यायचे तर त्याच तो जो उपक्रम म्हणू आपण किंवा छोटासा एक त्यांचा जो पायंडा त्यांनी आम्हाला दिला ते जरी आज आपल्यामध्ये नाहीयेत आमच्या आई चंद्रमोहिनी मोहिनी सेठी वडील पवन कुमार सेठी यांनी जे आम्हाला शिक्षण दिलंय किंवा त्यांनी जे आम्हाला एक डायरेक्शन दिलेलं आहे त्याप्रमाणे मग आज विचार केला की आपल्या आश्रमातील किंवा शाळेतल्या मुलांना बरोबर घेऊन आपण हेलिकॉप्टर उड्डाणाचा आनंद का देऊ नये कारण पक्षाप्रमाणे हवेत उडणं किंवा विमानात बसणं आणि हेलिकॉप्टरमध्ये बसणं हे सगळ्यांचं स्वप्न असतं तर या स्वप्नामधनं आज या मुलांना या वरती घेऊन गेलो आणि त्यांना एक नवीन दिशा आपण दाखवण्याचं काम केलंय की हे राऊरी फॅक्टरीमध्ये असताना जर मी सगळं हे करू शकतो तर ही मुलं पण निश्चित करू शकतात आणि त्यांचे शिक्षक त्यांचे जे कोणी पालक असतील हे सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन देऊन पुढे घेऊन जावं आणि हे जस्ट एक त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पुढील दिशा त्यांना दिसाव्यात एक आकाशामध्ये भरारी मारल्यानंतर आपण उंच उंच उडू शकतो आणि आपली प्रगती करू शकतो या रावरी फॅक्टरी पासनं याच्यासाठी त्यांना शुभेच्छा यावेळी संजय शेटी से बादल सेटी, कीर्ती सेटी, कॅप्टन पायल तलवार पलक सेटी विशाल शेटी से तसेच उद्योजक ऋषभ लोढा शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन वर्धमान लोढा नंदकुमार लोढा प्रकाश सोनी डॉक्टर संदीप मुसमाडे दत्तात्रय साळुंके रामेश्वर तोडमल मारुती नालकर नंदू मोरे पप्पू सपकाळ प्रवीण देशमुख नानासाहेब गमे गोपीनाथ वर्पे ज्योती वर्पे सैफ शेख पंकज हरदेव रोहन मस्के गणेश कदम साई त्रिभुवन प्रणय भोसले तसेच देवळानी प्रवरा नगरपालिकेचे अग्निशमक विभागाचे कर्मचारी होमगार्ड पथक उपस्थित होते विजन प्लस न्यूज साठी विनाश पटेकर राहुरी